नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण कव्हर करतोय जी के टुडेमधील क्वेश्चन्स. आता आपल्याला क्लिअर करायचं आहे जुलै दोन हजार तेवीसमधील जे करंट अफेअरचे प्रश्न आहेत G K today P D एफमधील, तर ते आपल्याला बघायचं आहे. तर हा सेट वन असेल, लक्षात ठेवा. ठीक आहे. तर प्रत्येक दिवशी तुम्हाला दहा दहा प्रश्न मिळतील आणि एक वीक झाला की आपला मंथ जो आहे तो चेंज होईल. तुम्हाला अधिकचे क्वेश्चन्स बघायचे असेल तर तुम्ही आपले पी डी एफ बॅच जे आहे त्याच्यामध्ये तुम्ही एनरोल करू शकता. ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी कशा पद्धतीने आहे ते तुम्हाला सांगून जाईल. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही नक्कीच आपलं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला नक्कीचपणे तुम्ही लाईक करा. तर सदरील व्हिडिओमधील प्रश्न हे G K today P D F Marathi जुलै दोन हजार तेवीस या महिन्यामधील आहेत. या पी डी एफमध्ये एकूण दोनशे चाळीस प्रश्न आहेत, तर त्यामधील आता दहा प्रश्न जे आहेत ते आपल्याला बघायचे आहेत. तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय, किरियाकोस मित्सोटाकिस कोणत्या देशाचे पंतप्रधान म्हणून निवडून आलेले आहेत? बघा काय प्रश्न आहे, किरियाकोस मित्सोटाकिस कोणत्या देशाचे पंतप्रधान म्हणून निवडून आलेले आहेत? तर याचं उत्तर आहे ग्रीस. तर किरियाकोस मित्सोटाकिस यांनी बहुमत मिळवलेले असून ग्रीसच्या पंतप्रधानपदी त्यांची दुसऱ्यांदा जे आहे ते निवड झालेली आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. मित्सोटाकिसच्या नेतृत्वाखालील न्यू डेमोक्रेसीने चाळीस टक्क्याहून अधिक मते मिळवली. अंदाजे शहाण्णव टक्के मतांच्या प्राथमिक मोजणीवर आधारित त्यांना संसदेच्या तीनशे जागांपैकी किमान एकशे अठ्ठावन्न जागा मिळालेल्या होत्या. तर आंतरराष्ट्रीय घडामोडीवरचा हा प्रश्न निश्चितपणे तुम्ही लक्षात ठेवा. तर किरियाकोस मित्सोटाकिस यांची ग्रीस या देशाचे पंतप्रधान म्हणून त्यांची नेमणूक जी आहे ती झालेली आहे आणि दुसऱ्यांदा त्यांची पंतप्रधान म्हणून नेमणूक झालेली आहे. त्यांना एकूण तीन तीनशे जागांपैकी एकशे अठ्ठावन्न जागा ज्या आहेत ते मिळालेल्या आहेत. हे शहाण्णव टक्के मतांच्या प्राथमिक मोजणीवरती आधारित हा कल आहे आणि मित्सोटाकिसच्या नेतृत्वाखालील पक्ष जो आहे त्याचं नाव आहे न्यू डेमोक्रेसी. ठीक आहे, त्यांनी चाळीस टक्क्याहून अधिक मतं जी आहेत ती मिळवलेली आहेत. अशा प्रकारे किरियाकोस मित्सोटाकिस किरियाकोस मित्सोटाकिस हे ग्रीस या देशाचे पंतप्रधान म्हणून निवडून आलेले आहेत, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, डब्ल्यू सी सीच्या जागतिक स्पर्धात्मकता निर्देशांकामध्ये भारताचा क्रमांक काय आहे? तर याचं उत्तर आहे चाळीस. तर डब्ल्यू सी सीच्या जागतिक स्पर्धात्मकता निर्देशांकामध्ये भारताचा क्रमांक जो आहे हा चाळीसावा आहे, लक्षात ठेवायचा आहे. तर दोन हजार तेवीसच्या जागतिक स्पर्धात्मकता निर्देशांकामध्ये डेन्मार्क, आयर्लंड आणि स्वित्झर्लंडला चौसष्ट अर्थव्यवस्थामध्ये शीर्ष तीन स्थान जे आहे ते मिळालेले आहेत. म्हणजे एकूण चौसष्ट अर्थव्यवस्थेची ही क्रमवारी जी आहे ती निर्देशांक जो होता जारी केलेला होता, त्याच्यामध्ये डेन्मार्कला पहिला, दुसरा आयर्लंडला आणि तिसरा स्वित्झर्लंडला क्रमांक जो आहे तो मिळालेला आहे. याच निर्देशांकामध्ये भारत जो आहे तो चाळीसाव्या स्थानावरती आहे, लक्षात ठेवा. दोन हजार तेवीस I am D जागतिक स्पर्धात्मकता क्रमवारी जागतिक स्पर्धात्मकता केंद्राने सलग पस्तीसव्या वर्षी जे आहे ते प्रकाशित केलेली आहे. ठीक आहे, तर निश्चितपणे हा प्रश्न तुम्ही लक्षात ठेवा. हा निर्देशांकाच्या बाबतीमधला प्रश्न आहे. तर ह्या डब्ल्यू सी सीच्या जागतिक स्पर्धात्मकता निर्देशांकात भारताचा क्रमांक काय आहे, तो आहे चाळीसावा, लक्षात ठेवून घ्या. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या गटाने सॉलिडॅरिटी एक्झरसाइज नावाचा संयुक्त लष्करी कवायत आयोजित केला आहे? कोणत्या गटाने सॉलिडॅरिटी एक्झरसाइज नावाचा संयुक्त लष्करी कवायत जो आहे तो आयोजित केलेला आहे? तर याचं उत्तर आहे आसियान. तर आसियान या गटानं सॉलिडॅरिटी एक्झरसाइज नावाचा एक संयुक्त लष्करी कवायत जो आहे सराव जे आहे ते आयोजित केलेला आहे.
सॉलिडॅरिटी एक्झरसाइज हा एक संयुक्त लष्करी कवायत आहे ज्यामध्ये एशियन राष्ट्रांचा समावेश आहे. कुठले राष्ट्र? इंडोनेशिया, व्हिएतनाम, मलेशिया, ब्रुनोई आणि फिलिपिन्स अशा राष्ट्रांचा एशियन राष्ट्रांचा याच्यामध्ये समावेश आहे. लक्षात ठेवा, कुठले एशियन राष्ट्र? इंडोनेशिया, व्हिएतनाम, मलेशिया, ब्रुनई आणि फिलिपिन्स. तर हा एक सॉलिडॅरिटी एक्झरसाइज नावाचा हा एक संयुक्त लष्करी करार जो की एशियन राष्ट्रांमध्ये होतो. त्यामध्ये राष्ट्रांचे नाव मी लक्षात ठेवा, इंडोनेशिया, व्हिएतनाम, मलेशिया, ब्रुनई आणि फिलिपिन्स. यावर्षी इंडोनेशियाकडे प्रादेशिक गटाची फिरती खुर्ची आहे आणि चीन सोबतच्या तणावाच्या पार्श्वभूमीवर या लष्करी सरावाचं नियोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. तर सॉलिडॅरिटी एक्झरसाइज नावाचा संयुक्त लष्करी सराव आहे हा या आशियान गटानं जो आहे हा आयोजित केलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, मधमाशीच्या पोळ्यांनी कोणत्या देशात दुसऱ्या क्रमांकाचा मृत्यू दर नोंदवलेला आहे? तर याचं उत्तर आहे युएसए म्हणजे अमेरिका. तर मधमाशीच्या पोळ्यांनी अमेरिका देशामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा मृत्यू दर जो आहे हा नोंदवलेला आहे. पर्यावरणाशी रिलेटेड करंट अफेअर्सचे क्वेश्चन लक्षात ठेवून घ्या. तर युनिव्हर्सिटी ऑफ मेरीलँड आणि ऑबर्न युनिव्हर्सिटीच्या नुकत्याच झालेल्या सर्वेक्षणानुसार युएस मधील मधमाशीच्या पोळ्यांना आतापर्यंतच्या दुसऱ्या क्रमांकाच्या सर्वात जास्त मृत्यू दराचा सामना करावा लागला. मधमाशा पाळणाऱ्यांनी त्यांच्या व्यवस्थापित वसाहतीपैकी निम्म्या वसाहती ज्या आहेत त्या गमावलेल्या आहेत. तथापि हे लक्षणीय नुकसान होऊनही देशातील एकूण मधमाशांच्या वसाहतींची संख्या तुलनेने स्थिर आहे असे या सर्वेक्षणामधून समोर आलेलं आहे. ठीक आहे, तर मधमाशाच्या पोळ्यांनी कोणत्या देशात दुसऱ्या क्रमांकाचा मृत्यूदर नोंदवलेला आहे? तर तो आहे युएसए. आणि यासाठी कुणी सर्वेक्षण केलेलं होतं? तर युनिव्हर्सिटी ऑफ मेरीलँड आणि ऑबर्न युनिव्हर्सिटीने केलेलं होतं. तर हा एन्व्हायरमेंटशी रिलेटेड करंट अफेअर्सचा प्रश्न आहे, तर तुम्हाला हा लक्षात ठेवावा लागेल आणि याचा काहीसा संबंध हा जॉग्राफी या विषयाशी देखील आपल्याला करता येऊ शकतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. कोणत्या कंपनीने पर्स्पेक्टिव्ह टॅब वैशिष्ट्य सादर केले जे वापरकर्त्यांना विशिष्ट विषयांवर विविध दृष्टिकोन शोधण्याची परवानगी देते? तर याचं करेक्ट उत्तर आहे गुगल. तर या गुगल या कंपनीनं पर्स्पेक्टिव्ह टॅब नावाचं एक वैशिष्ट्य जे आहे ते सादर केलेलं आहे, जे जे वापरकर्त्यांना विशिष्ट विषयांवरती विविध दृष्टिकोन शोधण्याची काय करतं, परवानगी देतं. तर अल्फाबेटच्या मालकीच्या गुगलने पर्स्पेक्टिव्ह टॅब वैशिष्ट्य सादर केले जे वापरकर्त्यांना विशिष्ट विषयांवर विविध दृष्टिकोन एक्सप्लोरर करण्यासाठी अनुमती देतं आणि फिल्टर निवडून वापरकर्ते विविध सामग्रीमध्ये प्रवेश करू शकतात, जसे की टिकटॉक आणि यूट्यूब सारख्या प्लॅटफॉर्मवरील व्हिडिओ, चर्चा मंडळे आणि सोशल मीडियावरील लिखित पोस्ट आणि बरंच काही. तर गुगलद्वारे ब्लॉग पोस्टमध्ये अशा प्रकारची माहिती जी आहे ती देण्यात आलेली आहे. तर या गुगल कंपनीनं पर्स्पेक्टिव्ह टॅब वैशिष्ट्य जे आहे ते सादर केलेलं आहे, जे वापरकर्त्यांना विविध विशिष्ट विषयांवरती विविध दृष्टिकोन शोधण्याची काय करतं, परवानगी देतं. ठीक आहे, तर निश्चितपणे हा सुद्धा प्रश्न तुम्ही लक्षामध्ये ठेवून घ्या. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या संस्थेने कोळसा आधारित पॉवर प्लांटची अनुपालन स्थिती नावाचा अहवाल प्रसिद्ध केला? कोळसा आधारित पॉवर प्लांटची अनुपालन स्थिती नावाचा अहवाल हा खालीलपैकी कोणत्या संस्थेने प्रसिद्ध केलेला आहे? तर याचं उत्तर आहे विज्ञान आणि पर्यावरण केंद्राने. तर या विज्ञान आणि पर्यावरण केंद्राने कोळसा आधारित पॉवर प्लांटची अनुपालन स्थिती नावाचा अहवाल जो आहे तो प्रसिद्ध केलेला आहे. तर दिल्ली स्थितीमध्ये दिल्ली स्थित ना नफा केंद्र फॉर सायन्स अँड एन्व्हायरमेंट ठीक आहे, ना नफा केंद्र फॉर सायन्स अँड एन्व्हायरमेंट म्हणजे सी एस ई द्वारे कोल आधारित पॉवर प्लांटची अनुपालन स्थिती किंवा कोळसा आधारित पॉवर प्लांटची अनुपालन स्थिती या शीर्षकाचा अहवाल नुकताच प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. अहवालामध्ये असं दिसून आलेलं आहे की एप्रिल दोन हजार तेवीस पर्यंत भारतातील कोळशाच्या केवळ पाच टक्के आधारित थर्मल पॉवर निर्मिती क्षमतेने फ्ल्यू गॅस डिस्फ्लुअरायझेशन म्हणजे एफ जी डी, लक्षात ठेवा, flue gas desulphurisation F G D यंत्रणा कार्यान्वित केलेली आहे. ठीक आहे, तर निश्चितपणे हा प्रश्न लक्षात ठेवा. तर एक अहवाल आहे, अहवाल आणि निर्देशांकांची कॅटेगरी असते आपली करंट अफेअर्स मध्ये, त्याच्यावरचा हा प्रश्न आहे. तर कुठल्या संस्थेनं कोळसा आधारित किंवा कोल पण त्याला म्हणतात, कोल आधारित पॉवर प्लांटची अनुपालन स्थिती नावाचा अहवाल प्रसिद्ध केला, तर त्याचं नाव आहे सायन्स अँड एन्व्हायरमेंट म्हणजे विज्ञान आणि पर्यावरण या केंद्रानं. ही ही केंद्र कुठे आहे? हे दिल्लीमध्ये आहे. हे एक नॉन प्रॉफिट हे एक सेंटर आहे, लक्षात ठेवायचं, ना नफा केंद्र आहे ते. तर या सेंटरनी कोल आधारित पॉवर प्लांटची अनुपालन स्थिती नावा या शीर्षकाचा अहवाल जो तो प्रसिद्ध केला आणि अहवालामध्ये असं दिसून आलेलं की एप्रिल दोन हजार तेवीस पर्यंत भारतातील कोळशाच्या केवळ पाच टक्के आधारित थर्मल पॉवर निर्मिती क्षमतेने फ्ल्यू गॅस डिस्फ्लोरायझेशन यंत्रणा जी आहे, एफ जी डी यंत्रणा जी आहे ती कार्यान्वित केलेली होती. तर निश्चितपणे हा प्रश्न तुम्ही लक्षामध्ये ठेवून घ्या. पुढचा प्रश्न का, National Centre for Good Governance N C G G ने कोणत्या देशातील नागरी सेवकांना यशस्वीरित्या प्रशिक्षण दिलं? बघा काय प्रश्न आहे, National Centre for Good Governance N C G G ने कोणत्या देशातील नागरी सेवकांना यशस्वीरित्या प्रशिक्षण दिलं? तर याचं उत्तर आहे मालदीव. तर नॅशनल सेंटर फॉर गुड गव्हर्नन्सने दोन हजार चोवीस पर्यंत सार्वजनिक प्रशासन आणि प्रशासन क्षेत्रातील एक हजार नागरी सेवकांची कौशल्ये आणि क्षमता वाढवण्यासाठी मालदीव सरकारसोबत एक सामंजस्य करार केलेला आहे. तर एन सी जी जी ने मालदीवमधील सहाशे पंच्याऐंशी अधिकाऱ्यांना आधीच प्रशिक्षण दिलेलं आहे. याने अलीकडेच माल मालदीवमधील नागरी सेवकांच्या चोवीसव्या तुकडीचं प्रशिक्षण जे आहे ते घेतलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे प्रशिक्षण त्यांना दिलेलं आहे. तर निश्चितपणे लक्षात ठेवा, तर National Centre for Good Governance N C G G ने कोणत्या देशातील नागरी सेवकांना यशस्वीरित्या प्रशिक्षण दिलेलं आहे? तर त्याचं उत्तर आहे मालदीव. ओके, तर हा एक करार आहे जो की एन सी जी जीनं सार्वजनिक प्रशासन आणि प्रशासन क्षेत्रातील एक हजार नागरी सेवकांचे कौशल्य आणि क्षमता वाढवण्यासाठी मालदीव सरकारसोबत केलेला आहे. एन सी जी जीनं मालदीवमधील एकूण सहाशे पंच्याऐंशी अधिकाऱ्यांनी याच्या आधीच प्रशिक्षण दिलेलं आहे आणि अलीकडेच मालदीवमधील नागरी सेवकांच्या चोवीसव्या तुकडीला सुद्धा ह्या एन सी जी जीनं काय केलेलं आहे, प्रशिक्षण जे आहे ते दिलेलं आहे. तर निश्चितपणे हा प्रश्न तुम्ही लक्षामध्ये ठेवून घ्या. पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच टी ट्वेंटी फॉर्मॅटमध्ये दहा हजार धावा करणारा जोस बटलर हा कोणत्या देशाचा आहे? तर याचं उत्तर आहे इंग्लंड. ठीक आहे, लक्षात ठेवा, स्पोर्ट्सवरचा प्रश्न आहे. तर अलीकडेच टी ट्वेंटी फॉर्मॅटमध्ये दहा हजार धावा करणारा जोस बटलर जो आहे हा या इंग्लंड देशाचा खेळाडू आहे. तर इंग्लंडच्या जोस बटलरने टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये दहा हजार धावा पूर्ण करत इतिहास रचला.
ही कामगिरी करणारा तो केवळ नववा फलंदाज आहे. ठीक आहे, म्हणजे हा नववा फलंदाज आहे ज्याने की दहा हजार धावा टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये पूर्ण केलेल्या आहेत. तर तीनशे बत्तीस सामन्यामध्ये बटलरने टी ट्वेंटी फॉर्मॅटमध्ये सहा शतकांसह चौतीस पॉईंट सोळाच्या सरासरीनं दहा हजार ऐंशी धावा ज्या आहेत ते केलेल्या आहेत. यासाठी त्याला एकूण तीनशे बहात्तर सामने लागले, लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये सहा शतकं ते समाविष्ट आहेत आणि चौतीस पॉईंट सोळाच्या सरासरीनं त्यांनी दहा हजार ऐंशी धावा ज्या आहेत ते केलेल्या आहेत. ठीक आहे, आणि अशी कार्य करणारा कामगिरी करणारा तो नववा फलंदाज आहे. तर ह्या गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, तर अलीकडेच टी ट्वेंटी फॉर्मॅटमध्ये दहा हजार धावा पूर्ण करणारा जोस बटलर हा इंग्लंड या देशाचा क्रिकेटपटू आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, भारताने अलीकडेच कोणत्या देशासोबत धोरणात्मक भागीदारी स्थापन करण्यासाठी करार केला आहे? तर याचं उत्तर आहे इजिप्त. तर भारताने अलीकडेच इजिप्त या देशासोबत धोरणात्मक भागीदारी स्थापन करण्यासाठी करार केलेला आहे. तर भारत आणि इजिप्त यांनी दोन्ही राष्ट्रांमध्ये धोरणात्मक भागीदारी स्थापन करण्याच्या करारावरती स्वाक्षरी केली आणि दोन्ही देशांमधील धोरणात्मक भागीदारीमध्ये राजकीय संरक्षण, सुरक्षा सहकार्य, आर्थिक सहभाग, विज्ञान आणि शैक्षणिक क्षेत्रातील सहयोगात्मक प्रयत्न तसेच सांस्कृतिक देवाणघेवाण आणि लोकलोकांच्या संपर्कांना प्रोत्साहन देणे या चार प्रमुख घटकांचा याच्यामध्ये समावेश असणार आहे. ठीक आहे, तर या गोष्टी तुम्हाला लक्षामध्ये ठेवायच्या आहेत. म्हणजे करार वगैरे जे अग्रीमेंट असतात ते एक कॅटेगरी असते, तर त्याच्यामध्ये हा प्रश्न आहे. तर भारताने अलीकडेच इजिप्त या देशासोबत धोरणात्मक भागीदारी जी आहे ती केलेली आहे आणि या भागीदारीमध्ये काय होणार आहे तर राजकीय संरक्षण आणि सुरक्षा सहकार्य, आर्थिक सहभाग, विज्ञान आणि क्षेत्रातील सहयोगात्मक प्रयत्न आणि सांस्कृतिक देवाणघेवाण आणि लोकलोकांच्या संपर्कांना प्रोत्साहन देणे असे एकूण चार प्रमुख घटकांचा समावेश जो आहे या धोरणात्मक भागीदारीच्या स्वरूपातून आपल्याला दिसून येणार आहे किंवा करारातून आपल्याला दिसून येणार आहे. ठीक आहे, तर निश्चितपणे हा प्रश्न लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार तेवीस साठी बेट जीवन गौरव पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? दोन हजार तेवीस साठी बेट जीवन गौरव पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर याचं उत्तर आहे बुस्टा राइम्स. नाव लक्षात ठेवा, बुस्टा राइम्स. पुरस्कारावरचा हा प्रश्न आहे. तर अमेरिकन रॅपर बुस्टा राइम्सला दोन हजार तेवीस साठी बेट जीवन गौरव पुरस्कारानं जे ते सन्मान करण्यात आलं. बेट म्हणजे काय, ब्लॅक एंटरटेनमेंट टेलिव्हिजनचा हा पुरस्कार या नेटवर्कद्वारे जो आहे तो दिला जातो. बेट, त्याला पण एक शॉर्ट फॉर्म आहे हा बेट किंवा बीईटी पण त्याला म्हणू. तर अमेरिकन रॅपर बुस्टा राइम्सला दोन हजार तेवीस साठी बेट या जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये बुस्टा राइम्सनं एकूण नऊ स्टुडिओ अल्बम रिलीज केलेले आहेत. या सर्वांना समीक्षकाकडून प्रश-, प्रशंसा जी आहे ती मिळालेली आहे. हिपहॉपमधील त्यांच्या योगदानासाठी बुस्टा राइम्सला व्यापक मान्यता मिळालेली आहे. त्यांना बारा ग्रॅमी पुरस्कार नामांकनाने सुद्धा देखील सन्मानित करण्यात आलेला आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि हे ब्लॅक एंटरटेनमेंट टेलिव्हिजन नेटवर्कद्वारे सादर केले जाते, जे की दोन हजार एक पासून आयोजित जे आहे ते केलं जातं. तर अशा प्रकारचा बेट जीवन गौरव पुरस्कार जे की ब्लॅक एंटरटेनमेंट टेलिव्हिजन नेटवर्कद्वारे दिलं जातं तो मिळालेला आहे बुस्टा राइम्स यांना मिळालेला आहे. ठीक आहे, एकूण नऊ स्टुडिओ अल्बम त्यांचे रिलीज झालेले आहेत. नंतर बारा ग्रॅमी पुरस्कार नामांकनाने सुद्धा त्यांना सन्मानित करण्यात आलं आणि बेट पुरस्काराचं आयोजन जे आहे ते दोन हजार एक सालापासून आयोजित केलं जातं. तर पुरस्कारावरचा प्रश्न आहे, निश्चितपणे तुम्ही लक्षामध्ये ठेवून घ्या. ठीक आहे, तर अशा प्रकारचे एकूण दहा प्रश्न आहेत. तर I hope तुम्हाला सर्वांना प्रश्न आवडले असेल. नक्कीच तुम्ही व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे. आणि ज्यांना कुणाला पी डी एफ हवे असतील, ज्यांना कुणाला प्रिंटआउट्स करून direct P D F read करायचे असतील, झेरॉक्स करायचे असतील, त्यांनी ह्या पी डी एफ बॅचमध्ये नक्कीच तुम्ही एनरोल होऊ शकता. याच्यामध्ये तुम्हाला जानेवारी दोन हजार तेवीस पासून जून दोन हजार चोवीसच्या सर्व जे के टुडेच्या पी डी एफ्स तुम्हाला मराठीमध्ये मिळून जातील. याच्यामध्ये चार हजारपेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश तुम्हाला मिळून जाईल स्पष्टीकरणासहित. याची प्राइस आहे फोर नाईन्टी नाईन रुपीज. जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही जीपे किंवा फोनपे करू शकता एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव किंवा यू पी I D वापरा एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव at the rate I K W I K आणि तुम्ही नंतरचा स्क्रीनशॉट जो आहे तो व्हॉट्सअप क्रमांकावरती पाठवू शकता किंवा अधिकची माहिती हवी असेल तरी सुद्धा तुम्ही एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल सेहेचाळीस एक्क्याण्णव या व्हॉट्सअपवरती तुम्ही नक्कीच मेसेज करा. ठीक आहे. तर I hope नक्कीच तुम्ही आपलं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक दिवशी तुम्हाला दहा दहा प्रश्न मिळतील. ठीक आहे. जुलैपासून ते डिसेंबरपर्यंतचे पाठीमागच्या तेवीस या महिन्यात वर्षाचे आणि जानेवारी ते जून दोन हजार चोवीस या वर्षाचे प्रत्येक दिवशी तुम्हाला दहा दहा प्रश्न मिळतील. ठीक आहे. तर नक्कीच तुम्ही आपलं चॅनल त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. ज्यांना कोणाला पीडीएफ घ्यायची असेल त्यांनी नक्कीच संपर्क करा. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.